स्वागत आहे तुमचं स्टार डिजिटल स्वाध्याय या चॅनलवर. STI PSI ASO पदाच्या भरती प्रक्रियेसंबंध संपूर्ण माहिती, प्राथमिक माहिती जी असते ती संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. PSI कसे होते ते त्याच्या नियुक्तीपर्यंत, पदापर्यंत संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण देणार आहोत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत MPSC स्थापना 1 मे 1960. राज्य शासनाच्या सेवेतील राजपत्रित गट अ, गट ब संवर्गातील उपजिल्हा अधिकारी, पोलीस उपअधीक्षक, सहाय्यक विक्री कर आयुक्त, उपमुख्यालय कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्यासह राजपत्रित पदासाठी राज्यसेवा व पूर्व व मुख्य परीक्षा घेतली जाते. तर मुख्य परीक्षा घेतली जाते. तर आता आपण एक तसेच अराजपत्रित गट ब संवर्गातील PSI, STI, ASST section officer या पदासाठी पूर्व व मुख्य परीक्षा घेतली जाते. पूर्व व मुख्य परीक्षा घेतली जाते. या दोन परीक्षा कोणत्याही शाखेच्या पदवीधर विद्यार्थ्यांस अतिशय सर्वसामान्य झालेल्या आढळतात. या पदास आपण PSI, STI, ASO या पदासाठी परीक्षा पद्धतीविषयी सखोल माहिती घेऊ. 1 जुलै 2017पासून राज्यात GST कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली. या कर प्रणालीत पूर्वीचे विक्री कर निरीक्षक हे पद आता राज्य कर निरीक्षक, स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून ओळखले जाते. स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून ओळखले जाते. PSI, STI, ASST section officer परीक्षेसाठी वयोमर्यादा पद PSI पद किमान वयोमर्यादा अमागास, मागासवर्गीय. PSIसाठी मागास व अमागासवर्गीयांना 19 वर्ष. कमाल वयोमर्यादा अमागासवर्गीय आणि मागासवर्गीय. PSIसाठी 31 वर्ष मागासवर्गीय, मागासवर्गीय 34 वर्ष, अमागासवर्गीय व 31 वर्ष. प्रवीण प्रणाय खेळाडू अमागासवर्गीय 36 वर्ष आणि मागासवर्गीय 36 वर्ष. तर मागासवर्गीय खेळाडू असेल तर त्याला 36 वर्षापर्यंत. दिव्यांग उमेदवार अपात्र राहील, दिव्यांग उमेदवार चालत नाही. माजी सैन्य, आणीबाणी व अल्पसेवा राज्य अधिकारी अमागास 36 वर्ष, मागासवर्गीय 36 वर्ष दोन्ही. STI 19 वर्ष, अमागासवर्गीय आणि मागासवर्गीय कमाल वयोमर्यादा 38 वर्ष, 43 वर्ष. अमागासवर्गीय 38 वर्ष, मागासवर्गीय 43 वर्ष. अमागास खेळाडू जर मागासवर्गीय अमागासवर्गीय असेल तर 43 आणि मागासवर्गीय जरी असेल तरी दोन्ही सेमच 43. अपात्र, PSIला अपात्र असतो, ह्याला STIला अपात्र नसतो. दिव्यांग जरी असला तरी STIला 45 वर्षापर्यंत चालतो. माजी सैन्य आणीबाणी असला तर 43 वर्ष, मागासवर्गीयाला पण 43 वर्ष, सेमच आहे. ASOचं आणि ह्याचं सेमच आहे, फक्त त्याच्यात अमागासवर्गीय कमान वयोमर्यादा जी आहे ती फक्त 18 वर्षासाठी वयोमर्यादा आहे. त्यामुळे ASOचं फक्त तेवढंच 18 वर्षापर्यंतच चालतं तुम्ही. त्यानंतर मग PSI STI PSI STIला 19 वर्षापर्यंत लागतं. खेळाडू या वर्गावारीत अर्ज करण्यास उमेदवारांनी त्या मान्यताप्राप्त खेळाबाबतची प्रमाणपत्रे संचालक क्रीडा व युक्त संचालक यांच्याकडून प्रमाणित करून घेणे अनिवार्य आहे. खेळाडूंबाबत ही महत्त्वाची अनिवार्य आहे. ज्या कुणाकडे खेळाचे प्रमाणपत्र व क्रीडाचे प्रमाणपत्र असेल तर त्यांनी तिथं जमा करून द्यायचं संचालकाकडे, संचालक तिथे असतात उपस्थित. महत्त्वाचे: परीक्षेच्या कोणत्याही टप्प्यावर मागासवर्गीय उमेदवारांसाठी विहित केलेल्या वयोमर्यादा, परीक्षा शुल्क तसेच इत्यादी पात्रता विषयक अटी निकषासंदर्भात कोणतीही सवलत घेतली असल्यास अशा उमेदवारांची अमागासवर्गीयाच्या पदावर शिफारस करण्यात येणार नाही. म्हणजे अमागासवर्गीय आणि मागासवर्गीय यांच्यात काहीच बदल होणार नाही, पद याचं त्याला दिलं जाणार नाही, ते बरोबर. विकलांग उमेदवारांस गुणवत्तेनुसार लेखनिकाची मदत घेता येईल. तथापि अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापासून 7 दिवसाच्या आत या संदर्भात संबंधित उमेदवार आयोगास स्वतंत्ररित्या पत्राने कळविणे आवश्यक आहे. शैक्षणिक अर्हता: मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाचे मान्य केलेले पदवीच्या समतुल्य अर्हता. पदवीच्या अंतिम वर्षात विद्यार्थ्यांस परीक्षा देऊ शकतात. मात्र असे विद्यार्थी पूर्व परीक्षेत उत्तीर्ण झाल्यास त्यांनी मुख्य परीक्षेकरिता विहित माहिती स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे.
मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. यासाठी मूलतः दहावी इयत्तेत ज्यांना मराठी विषय होता असे विद्यार्थी गृहीत धरले जातात. अन्यथा मान्यताप्राप्त संस्था, विद्यापीठ, महाविद्यालय या व्यक्तीकडून मराठी भाषेचा असल्याचा दाखला मिळणे आवश्यक असते. ज्ञान यासाठी शासनाच्या माहिती तंत्रज्ञान संचालनालयाने विहित केलेले संगणक हाताळणीबाबतचे प्रमाणपत्र, उदाहरणार्थ MSCIT आपली झालेली पाहिजे आणि उत्तीर्ण पण पाहिजे MSCITमध्ये, धारणा आवश्यक करणे आवश्यक आहे, धारण करणे आवश्यक आहे. MSCIT तर झालीच पाहिजे. काही काही मुलांनी लवकर करून घ्या MSCIT. अर्जाविषयी माहिती देतो. अर्ज सादर करण्याची पद्धत. अर्ज सादर करायचा असेल तुम्हाला तर आयोगाच्या सर्व प्रकारच्या परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात येतात. आयोगाच्या सर्व प्रकारच्या ऑनलाईन पद्धतीने आयोग ऑनलाईन पद्धतीने पण अर्ज स्वीकार करते. तर तुम्हाला वेबसाईट सांगतो मी कोणत्या कोणत्या आहेत, कोणत्या कोणत्या नाही. तर वेबसाईट ज्या आहेत HTTP Maha MPSC Maha online government India government.india, तसेच ww.psi.government.in या संकेतस्थळावर देण्यात आलेल्या आहेत, तो अभ्यासावा. आता ह्या ज्या आहेत ती वेबसाईट अभ्यासावी. या वेबसाईटने तुम्हाला अर्ज सादर करता येईल. महत्त्वाचे अर्ज सादर करण्यास पद्धत व शुल्क भरण्यास पद्धतीस परीक्षा केंद्र निवड याविषयी सविस्तर माहिती व सूचना आयोगाच्या या वेबसाईट आहेत. आयोगाची WW MPSC government in India या संकेतस्थळावर देण्यात आलेले आहेत, तो अभ्यासावा. त्यानंतर आपण आता पुढे बघूया. तर प्रश्नपत्रिकेचे स्वरूप जे आहे 2016मध्ये बदललेल्या नवीन अभ्यासक्रमानुसार प्रश्नपत्रिकेचे स्वरूप 2016 मधले बदलल्यानुसार नवीन अभ्यासक्रमानुसार आहे. तर महाराष्ट्र दुय्यम सेवा राजपत्रित गट ब PSI STI ASO या परीक्षेसाठी सामान्य क्षमता चाचणी ही एकूण प्रश्न पुस्तिका आहे. एकूण 100 गुण, एकूण 100 प्रश्न आणि वेळ 1 तास 60 मिनिटे असतात या परीक्षेस. तर आपण ज्याला म्हणतो की राजपत्रित महाराष्ट्र दुय्यम सेवा राजपत्रित गट ब PSI STI ASO या परीक्षेसाठी सामान्य क्षमता किती असते, किती नाही, ते तुम्हाला सांगितले आता. तर महाराष्ट्र दुय्यम सेवा राजपत्रित गट ब PSI STI ASO मुख्य परीक्षा मार्च 2020पासून मुख्य परीक्षेत पुढीलप्रमाणे बदल करण्यात आलेला आहे. तो बदल करण्यात आलेला आहे. या परीक्षेसाठी प्रत्येक 100 प्रश्न व प्रत्येक 200 गुणांचा 2 प्रश्नपत्रिका राहतील. समजलं? या परीक्षेसाठी प्रत्येक 100 प्रश्न व 200 गुणांच्या 2 प्रश्नपत्रिका राहतील. तर तुम्हाला समजलं असेल, नवीन बदल झालेला आहे 2020पासून, मार्च 20पासून 2000 हा बदल झालेला आहे. तर आपण पुढं
तर.
मराठी व इंग्रजी विषयी संकेतांक 0 0 14, एकूण 0 14, एकूण प्रश्न 100 गुण, एकूण प्रश्न 100 असतात. सॉरी, मी चुकीने बोललो, तो शब्द निघाला. एकूण प्रश्न 100 असतात, एकूण गुण असतात 200, वेळ 1 तास असतो. मराठी एकूण प्रश्न असतात 50, एकूण गुण असतात 100. दर्जा 12वी, इयत्ता मराठीतला दर्जा 12वी दिली जाते. इंग्रजी एकूण प्रश्न 30, एकूण गुण असतात 60, दर्जा असते पदवीची. सामान्य ज्ञान 20 प्रश्न 40 मार्कासाठी, 40 गुणांसाठी असतात सामान्य ज्ञानचे प्रश्न. तर सामान्य ज्ञान, बुद्धिमापन व विषयाचे ज्ञान, विषयाचे संकेतांक, तर ते मी तुम्हाला मागं पण सांगितले होते. ASO 503, STI 504, PSI 505. एकूण प्रश्न असतात 100, एकूण गुण असतात 200, दर्जा पदवीचे असते, 1 तास वेळ असतो. या सर्व पूर्व व मुख्य परीक्षेसाठीचे माध्यम मराठी, इंग्रजी असेल राहिले. तर पुढे वळूया आपण. भरती प्रक्रियेचे टप्पे. पद PSI STI ASO टप्पे: संयुक्त पूर्व परीक्षा, स्वतंत्र मुख्य परीक्षा, शारीरिक चाचणी, मुलाखत हे 3 टप्पे असतात याला PSIला. तर संयुक्त पूर्ण परीक्षा गुण 100 असतात, मुख्य परीक्षा गुण 400 असतात, शारीरिक चाचणी गुण 100 असतात आणि मुलाखतीला 40 गुण असतात. तर STI ASOला संयुक्त पूर्व परीक्षा, स्वतंत्र मुख्य परीक्षा, संयुक्त पूर्व परीक्षा गुण 100 असतात, मुख्य परीक्षा गुण असतात 400. तर शारीरिक चाचणी नसते याला, मुलाखत नसते याला. तर टीप STI ASO या पदास शारीरिक चाचणी व मुलाखत चाचण्या नाहीत, फक्त त्याला पूर्व परीक्षा, परत मुख्य परीक्षा, शारीरिक चाचणी नाही, मुलाखत नाही, डायरेक्ट तुम्ही लागून जाता. PSIला दोन्ही पण आहेत, शारीरिक चाचणी आहे, मुलाखत पण आहे. PSI हे पद MPSC याकडून भरलं जातं, सगळ्यांना माहीतच आहे. तर महत्त्वाचे, PSI शारीरिक चाचणी उत्तीर्ण होण्यासाठी तसेच मुलाखतीस पात्र होण्यासाठी शारीरिक चाचणीच्या एकूण गुणांपैकी 70 म्हणजेच 100पैकी 70 गुण आवश्यक राहतीलच. तसेच या गुणांचा उमेदवारांच्या अंतिम निवडणुकीकरिता विचार केला जाणार नाही. शारीरिक चाचणीतील एकूण गुणांची बेरीज अपूर्णांकात असेल तर ती अपूर्णांकातच ठेवून शारीरिक चाचणीचा निकाल तयार करण्यात येईल. तर PSI पदासाठी शारीरिक अर्हता महिलांसाठी उंची किमान 157 सेमी आणि पुरुष उंची किमान 165 सेमी आणि छाती न फुगवता 79 सेमी किमान 5 सेंटीमीटर फुगवण्याची क्षमता पाहिजे, म्हणजे पाहिजे. 5 सेंटीमीटर फुगवण्याची क्षमता.
तर PSI पदासाठी शारीरिक चाचणी सुधारणे तपशील. पुरुष उमेदवारकरिता धावणे 800 मीटर, पुलअप्स, लांब उडी, गोळाफेक, वजन 7.5 किलो वजन असतं, 7.5 किलो असतं, 7 किलो 260 ग्रॅम वजन असतं. एकूण 100 कमाल गुण जे असतात ते 100 गुण असतात शारीरिक चाचणीला. तर धावणे जे असतात 800 मीटर 50 मार्काला, पुलअप्स असतात 20 मार्काला, लांब उडी असते 15 मार्काला, गोळाफेक असतो 15 मार्काला. तर एकूण 100 गुण. महिला उमेदवाराकरिता धावणे 200 मीटर, चालणे 3 किमी, गोळाफेक 4 किलोचा असतो गोळा. तर सगळं मिळून 100 मार्क. धावणे जे असतं ते मुलींना 200 मीटर 40 मार्काला, चालणे 3 किमी, 3 किमी चालायचं आहे 40 गुणासाठी. गोळाफेक वजन 4 kg असतो, 20 गुणासाठी असतो. एकूण 100 गुण असतात. ही सर्व संपूर्ण माहिती होती आपल्या PSI पदाकरिता, STI ASO या पदाकरिता. स्टार डिजिटल स्वाध्याय या चॅनलवर आपण पुढचे पण व्हिडिओ बघा. हा चॅनल खूपच भारी आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चॅनलला सपोर्ट करा.